खासदार शशिकांतजी शिंदे साहेब, मंचावर उपस्थित आदरणीय बाबा, आदरणीय या ठिकाणी उपस्थित खासदार श्रीनिवास पाटील साहेब, मला वाटतं मी वेळ खूप झाला असल्यामुळे सन्माननीय मंच आणि उपस्थित सगळ्या माझ्या महिला भगिनींनो, आम्ही आवर्जून जावळी या ठिकाणावरून सभा आटोपून जे सांगण्यात आलं की बाबांच्या मतदारसंघातील महिला मेळावा या ठिकाणी आहे आणि आपल्याला जायचंय, आणि म्हणून आम्ही खरं तर त्या बाजूला सभा होती, पण फक्त आपल्याला एक पाच मिनिटं बोलावं यासाठी आलेलो. भगिनींनो, मी मराठवाड्यातून जालन्यातून आलो
जरा शांत राहा. जरा महिलांना विनंती करा, शांत राहा पाठीमागं प्लीज. एक पाच मिनिटं मोजून.
आणि जालन्यातून आल्यानंतर मी एकच सांगेल की विदर्भाच्या निवडणुका जवळजवळ संपुष्टात आलेल्या आहेत. मराठवाड्यातल्या सुद्धा अर्धा मराठवाडा संपलेला आहे. माझा मतदारसंघ वगैरे जो काही परभणी, नांदेड, हिंगोली वगैरे, आणि मी काही भविष्यकार नाही, परंतु मागच्या पाच वर्षा पाच पाच टर्म पासून आमदार आहे. माझे वडील खासदार होते, बाबांबरोबरही खासदार होते. त्यामुळं अंदाज आमच्या सगळ्यांना नक्कीच आहे की एखाद दोन जर जागा सोडल्या तर सगळ्या महाविकास आघाडीच्या जागा येतील अशी परिस्थिती. आणि त्यामुळं आता या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या, त्यांच्या कर्माने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये ज्या ठिकाणी शिवरायांचं वास्तव्य आणि या सगळ्याच लोकांनी आपल्याला सुसंस्कृत राजकारण शिकवलं, आपल्याला एक आदर्श राजकारण कसं असतं, समाजकारण कसं असतं, या सगळ्या गोष्टींच्या शिकवण ज्यांनी आपल्याला दिली, आज हे राजकारण क्षेत्र फार गढूळ करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत आहे. निष्ठावान लोकांची किंमत झाली पाहिजे अशी ह्या निवडणुकीतून संदेश जर द्यायचा असेल तर निष्ठावान असलेल्या शशिकांत शिंदेला निवडून द्या.